या तिघांचंही मी मनपूर्वक स्वागत करते. पहिल्यांदा तुषार भोसले यांच्याकडे मी येणार आहे. तुषारजी, मला एक सांगा, आपला देश हा एक सेक्युलर सहिष्णू देश आहे हे संविधानात नमूद केलेलं आहे आपण मानताना.
असं आहे पूर्वीजी की आपल्या देश हा सेक्युलर आहे, आपल्या संविधानामध्येच आपल्याला धार्मिक स्वातंत्र्य दिलेलं आहे, त्याच्यामुळे कोणाचंही धार्मिक स्वातंत्र्य आपण हिरावून घेऊ शकत नाही, हे सुद्धा त्या संविधानानेच आपल्याला सांगितलेलं आहे.
बोला बोला.
मला आवाज येत नाही त्यांचा, कोणाचा?
त्याच्यामुळे त्या संविधानानेच आपल्याला धार्मिक स्वातंत्र्य सुद्धा दिलेलं आहे आणि प्रत्येक धर्माच्या काही मर्यादा असतात, त्याचा आदर हा राखला गेला पाहिजे. आजचा जो वाद काल आणि आजचा आपण पाहिला असेल तर हा वाद काही राजकीय कृतीतनं झालेला नाही किंवा म्हणजे मुद्दाम कोणीच केलेला नाहीये. आमच्यासाठी राजकारणापेक्षा अस्मिता महत्वाची आहे आणि म्हणून ज्या वेळेला काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष असतील किंवा त्या मालेगावमधल्या उपमहापौर बाई असतील, छत्रपती शिवरायांच्या
तुषारजी, तुम्ही जे बोललेला आहात आज, तुम्ही आज जे बोललेला आहे त्याच्यात तुमचं असं म्हणणं आहे की काही नियम असतात गर्भगृहाचे, असे काय नेमके नियम आहेत असं आपल्याला म्हणायचंय की ज्यामुळे भिन्न कुठल्या धर्माची व्यक्ती देवळात येऊ शकत नाही?
असं आहे की भारतामध्ये प्रत्येक मंदिरात फक्त हिंदूंना प्रवेश द्यावा ही आपली शेकडो वर्षांची परंपरा आहे. आज सुद्धा तुम्ही माहिती घ्या, भारतामध्ये जगन्नाथपुरीच्या मंदिरामध्ये सुद्धा हिंदूंनाच प्रवेश असतो, सोमनाथ मंदिरात सुद्धा तसंच आहे, महाराष्ट्रातल्या त्र्यंबकेश्वरमध्ये सुद्धा तसंच आहे, केरळच्या गुरुवायूर मंदिर असेल, पद्मनाभ स्वामी मंदिर असेल, या सगळ्या मंदिरांमध्ये केवळ हिंदूंना प्रवेश आहे. आणि याच्या पुढे जाऊन सांगतो, याच्या संदर्भातली अशाच एक प्रकरणातली याचिका कोर्टात होती आणि मद्रास हायकोर्टाने 30 जानेवारी 2024 ला निकाल दिलेला आहे की धार्मिक स्थळं, मंदिरं ही काही सहलीची ठिकाणं नाहीत, ती धार्मिक स्थळं आहेत आणि म्हणून त्या ठिकाणी धार्मिक भावनांचा आदर केला पाहिजे.
पण तुषारजी, नुकत्याच झालेल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या
गैर हिंदू व्यक्तींना या मंदिरांमध्ये जाता येणार नाही, गैर हिंदू व्यक्तींना मंदिरात जाता येणार नाही.
जे संमेलन होतं शतक महोत्सवी वर्षाच्या निमित्ताने, त्याच्यामध्ये स्वतः मोहन भागवत असं म्हणाले की हिंदू म्हणजे एक जगण्याची शैली आहे जिचा आपण सातत्याने इकडे गौरव करत असतो या भूमीवरती, आणि त्या नियमाने भारताच्या भूमीवरती राहणारा मुस्लिमही या संस्कृतीचा भाग आहे असं त्यांनी स्वतः म्हटलेलं आहे.
बोला बोला.
असं असताना अशा पद्धतीने अशा विषयांवरती तेढ करण्यामध्ये काय साध्य होतं?
नाही, याच्यात तेढ कोणतीच नाहीये. मी स्पष्टपणे आपल्याला सांगतो की मद्रास हायकोर्टाने सुद्धा सांगितलंय की धार्मिक भावनांचा आदर केला पाहिजे आणि गैर हिंदूंना तिथे जाता येणार नाही. आमचं म्हणणं काय आहे, गर्भगृहामध्ये आमच्या धार्मिक स्वातंत्र्याला धक्का लागतो, परंपरा विधी असतात, त्याचे काही नियम असतात, त्याचा आदर सन्मान राखला गेला पाहिजे. तुम्ही एकतर हिंदू म्हणून प्रवेश करा, मग तुम्हाला जर तुमची शैली आहे, पूजनीय सरसंघचालकांनी जे सांगितलं ते या हिंदुत्वाविषयी सांगितलं आणि आमचं आजही मत आहे की भारतातल्या सर्व मुसलमानांनी हिंदू संस्कृती अंगीकारली पाहिजे, त्यांनी हिंदू परंपरा अंगीकारल्या पाहिजे, याच मताचे आम्ही आहोत. आम्ही कुठेही त्यांचा द्वेष करत नाही. पण तुम्ही जर केवळ हिंदूंच्या ठिकाणी दिखावा म्हणून येणार असाल आणि आमच्या भावनांचा त्या ठिकाणी अपमान करणार असाल तर हे योग्य नाहीये. गर्भगृहामध्ये प्रवेश करताना त्या चालीरीती, प्रथा, परंपरा पाळल्या गेल्या पाहिजेत आणि म्हणून पूर्णपणे तुम्ही आमच्या धर्माचेच असले पाहिजे असा आमच्या प्रथा परंपरा आहेत आणि ते आमचं धार्मिक स्वातंत्र्य आहे.
बर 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 ठीक आहे. तुषारजी, तुमचा मुद्दा कळला. म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की पूर्णपणे हिंदू